मार्गशीर्ष महिना हा अनेक प्रकारच्या व्रतवैकल्याने भरलेला असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारचं व्रत करत असतो. हे व्रत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केलं जातं. आपल्या घरामध्ये मुलाबाळांची प्रगती व्हावी, घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी संपाव्या आणि घरामध्ये कधीच कशाची कमतरता नसावी यासाठी हे व्रत प्रत्येक घरामध्ये केलं जातं. प्रत्येक गुरुवारी आपण देवीचा घट मांडत असतो आणि त्या घटाला देवी स्वरूप पूजून आपण तिची उपासना आराधना करत असतो. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णूंनी स्वतः भागवत ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की महिन्यांमध्ये मी एक मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळेच या महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. कोण किती कष्ट, उपाय, सेवा करत आहे हे संपूर्ण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी बघत असतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईला आत्ता सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मुलांची खूप काळजी असते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही त्यांच्या इच्छा आहेत तर त्या सर्व इच्छा त्यांच्या पूर्ण व्हाव्या, त्यांना अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत त्यांना यश मिळावं, त्याचबरोबर जर व्यसन असेल तर त्या व्यसनातून त्यांना मुक्ती मिळावी, लग्न जमत नसेल तर लग्न जमावं, संतती प्राप्तीमध्ये जर काही अडचण येत असेल तर ते संतती प्राप्ती त्यांना व्हावी, असं प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या मुलींच्या बाबतीत वाटत असतं. तर त्यासाठीच आपल्याला आपल्या मुलांवरनं एक वस्तू उतरवून फेकायची आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनातील जे काही दोष, अडचणी, संकटे, विघ्न आहे तर ते दूर होऊन त्यांची अभ्यासात, नोकरीत, शिक्षणात, क्षेत्रात प्रगती होईल आणि त्याचबरोबर त्यांना कधीच कोणत्याच कामामध्ये अडचण येणार नाही. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि या महिन्यात गुरुवारी आपण लक्ष्मी देवीची पूजा का करतो तर आपल्या कुटुंबात धन, धान्य, समृद्धी मिळावी, कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने ही सुवासीन महिला व्रत करत असते. तर यंदा एकूण 4 गुरुवार असणार आहे. त्यामध्ये पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला झालेला आहे. त्यानंतर दुसरा गुरुवार आता 12 डिसेंबरला असणार आहे. तिसरा गुरुवार हा 19 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबरला असणार आहे. यावेळेस आपण प्रत्येक गुरुवारी चौरंगावरती तांदूळ पसरू, त्यावर कलश ठेवतो, त्यात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने लावतो, त्यावर नारळ ठेवतो, देवी समजून तिला सजवतो, दागिने गजरा घालतो, देवीची पूजा करतो. हल्ली देवीचे मुखवटे पोशाख आपल्याला मिळत असतात तर त्यानेही आपण त्या घटाला सजवू शकतो. त्यानंतर पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य वाचतो, कथा वाचतो आणि आपण उपवास सोडत असतो गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून. त्यानंतर आपल्याला गुरुवारच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सकाळी जरी केला तरीही चालेल. तर आता सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहेत, मग ती सुखरूप घरी यावी. त्याचबरोबर काही मुलांचं काय होतं ना, खूप अभ्यास करतात पण त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. अनेक प्रकारच्या अडचणी, संकटे यांना ते सामोरे जात असतात, त्यांच्या जीवनामध्ये अनेक संकटे येत असतात किंवा मग खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेऊन सुद्धा पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही. ह्या ज्या काही समस्या प्रत्येक आईसमोर असतात, प्रत्येक वडिलांसमोर असतात किंवा काय होतं घरातल्या लोकांची काही वेळेस मुलांना नजर लागू शकते किंवा बाहेरच्या लोकांची सुद्धा मुलांना नजर लागते. नजर ही कोणाची लागेल हे आपल्याला सुद्धा सांगता येत नाही. त्यामुळे मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो. अभ्यास केलेला लक्षात राहत नाही किंवा खूप अभ्यास करून सुद्धा पाहिजे तसं यश मिळत नाही. ह्या ज्या काही समस्या आपल्यासमोर येत असतात तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, तुमचे मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते सुद्धा मी व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. त्यानंतर हा उपाय तुम्ही कोणासाठी करू शकता, तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असली तरीही चालेल, त्यांच्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. सर्वात प्रथम हा उपाय करण्या वेळेस तुम्हाला घरामध्ये सुतक पिरियड्स हे अजिबात नको. हा उपाय तुम्ही कोणीही करू शकता. तुम्ही आई असाल, वडील असाल, मावशी असाल, काका असाल, कोणीही असलं तरीही हा उपाय जो आहे तर तो आपण आपल्या मुलांसाठी करू शकतो. काय करायचं आहे, ह्या उपायासाठी आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला आपल्या मुलांवरनं उतरून फेकायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही नजर लागलेली आहे तर ती त्यांची सर्व नजर आहे तर ती निघून जाईल. आणि मुलं हे जर ऐकत नसतील तर नक्कीच आईवडिलांचं ऐकतील, मोठ्या माणसांचा कधीच अपमान करणार नाही, त्याचबरोबर हट्टीपणा, चिडचिडपणा देखील कमी करतील. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम एक पेपर घ्या किंवा मग एखाद्या प्लेटमध्ये आता ह्या ज्या 2 ते 3 वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला एकत्र करायच्या आहेत आणि हा उतारा आपल्याला तयार करायचा आहे. आता बघा, जर तुमच्याकडे ह्या वस्तू नसतील तर याच्यातली एखादी वस्तू जरी तुम्ही स्किप केली तरी चालेल. जितक्या वस्तू असेल तितक्या वस्तूंमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी, येत्या गुरुवारी करा किंवा त्याच्या पुढच्या गुरुवारी जरी केला तरीही चालेल. आता उतारा कसा तयार करायचा, तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ घेतल्यानंतर त्याचा भात तुम्हाला शिजवायचा आहे. भात शिजवला की त्यानंतर शिजवत असताना त्यामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही आहे, फक्त साधा आपल्याला भात शिजवायचा आहे. आता ऑलरेडी जर तुमच्या घरामध्ये भात शिजवलेला असेल, शिळा भात वगैरे असेल तर तो आपल्याला इथे वापरता येणार नाही. आणि हा भात इतकाच शिजवायचा की तो फक्त आपण आपल्या मुलांच्या उतार्यासाठी वापरू शकतो किंवा मग नंतर हा भात आपल्याला आपल्या घरामध्ये परत यूज करता येणार नाही, अगदी त्यामुळे थोडासा शिजवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका पेपरवरती हा भात तुम्हाला टाकायचा आहे आणि तो थंड झाल्यानंतर त्यावरती तुम्हाला दही टाकायचं आहे. दही टाकून झालं की त्यावरती तुम्हाला पिवळी मोहरी जी असते तर ती टाकायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल तर थोडीशी काळी मोहरीसुद्धा तुम्ही त्यावरती टाकू शकता. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्तीची रक्षा पडलेली असते बघा, तर ती रक्षा तुम्हाला त्यावरती थोडीशी टाकायची आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला 4 ते 5 सुकलेल्या ज्या लाल मिरच्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत, देठासगटच्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर आता हा आपला उतारा जो आहे तर तो तयार झालेला आहे. नंतर हा उताराच घेऊन तुम्हाला तुमच्या मुलांजवळ जायचं आहे, मुलांना बसवायचं आहे. बसवत असताना मुलांचा चेहरा पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तुम्ही करू शकता. त्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे हा जो उतारा आहे तर तो उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे, आल्याची गेल्याची घरातल्यांची बाहेरच्यांची जी कोणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे असा भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा आणि 7 वेळेस ह्या वस्तू आपल्याला आपल्या मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे उतरवायच्या आहेत. अशा पद्धतीने हा उतारा उतरवला की त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर यायचं. त्यानंतर आपल्या अंगणामध्ये टेरेसवरती किंवा पत्र्यावरती जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल गॅलरीमध्ये तुम्हाला हा उतारा ठेवायचा आहे, जेणेकरून येणारे पशुपक्षी हा जो भात आहे तर तो खाऊन घेतील आणि आपल्या मुलांची जी काही नजर आहे तर ती निघून जाईल. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आता जर 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तयार करायचा आहे. 3 मुलं असतील तरी 3 मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तयार करायचा आहे. आता मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर त्यांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे आता प्रत्येकाच्याच मोबाईलमध्ये आपल्या मुलांचे फोटो असतात, तर मग त्यांच्या फोटोवरनं तुम्ही हा उतारा करा किंवा मग तुमच्याकडे फोटो फ्रेम असेल तर त्यावरनं सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, कोणत्याही प्रकारची जास्त अडचण आपल्याला हा उपाय करताना येणार नाही. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं की जे भात आपण घेणार आहोत तर तो शिळा अजिबातही नको, आपल्याला ताजाच भात शिजवायचा आहे आणि तो अळणी भात शिजवायचा आहे. दही भात तर आपल्याला घ्यायचाच आहे, त्यातले फक्त बाकीचं जर साहित्य तुमच्याकडे नसेल तर त्यातलं काही साहित्य तुम्ही स्किप करू शकता, पण दही भात हा आपल्याला घ्यायचाच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.